बीड जिल्ह्यामध्ये आज पाचही नगरपालिका मोठ्या शक्तीने आपण लढवत आहोत. त्यामध्ये बीड नगरपालिकेच्या आपल्या सुविद्य उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे, तसेच गेवराईच्या उमेदवार गीताताई पवार, माजलगावचे उमेदवार डॉक्टर संध्या मेंढके आणि धारूरचे उमेदवार रामचंद्र निर्मळ यांचा विजय निश्चित करण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, अत्यंत कर्तृत्ववान आणि कष्टाळू असे मुख्यमंत्री आणि आपल्या बीड जिल्ह्याच्या विकासात ज्यांनी नेहमी नेहमी आपल्याला योगदान दिलंय असे मुख्यमंत्री यांचं मी मनामनापासून स्वागत करत आहे. आज योगेश क्षीरसागर मंचावर उपस्थित आहेत, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आहेत, मंचावर उपस्थित सर्व जिल्ह्याचे नेते आहेत. मी आमच्या मुख्यमंत्र्यांचा वेळ जास्त घेणार नाही, पण मी आपल्याला सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी या आमच्या उमेदवारांना, खास करून बीडची सभा आहे, आमच्या डॉक्टर ज्योती घुमरे यांना प्रचंड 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 मतांनी विजयी करा. माझ्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येक सभेला देवेंद्रजी आपण आलात, मी आपल्याला सांगितलं बीडला आपण जरूर सभेला या. ते म्हणाले पंकजा काही गरज नाही, सगळं चांगलं चाललंय, मला राज्यभर सभा आहे. मी म्हटलं तुम्ही फक्त बीडला या आणि सरकार बीडच्या या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या पाठीशी उभं आहे एवढं सांगा, आमच्या विजयावर सुनिश्चित विजयाची मोहर लागल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, काही दिवसापूर्वी माझ्याकडे योगेश क्षीरसागर आणि त्यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर आल्या. त्यांनी मला विनंती केली की ताई आम्हाला तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे. मी त्यांना विचारलं का, तर त्यांनी सांगितलं त्यांच्या काही अडचणी त्यांनी मांडल्या. एक सुविद्य असा डॉक्टर मुलगा, डॉक्टर मुलगी विधानसभा लढली आहे, आपण संपूर्णपणे आपली शक्ती त्यांच्या मागे लावली, अगदी थोडक्यात त्यांचा पराभव झाला. या बीडमध्ये नेहमी युतीचं राजकारण राहिलेलं आहे. या बीडमध्ये नेहमी ही जागा शिवसेनेला असल्यामुळे आम्ही नेहमी पाठराखण करण्याची भूमिका केली. क्षीरसागर परिवाराशी सुद्धा आम्ही नेहमी पाठीशी एकत्र मिळून काम केलं. पण सर देवेंद्रजी, आपण 100% भाजपा हे आपलं भविष्य आहे आणि त्यासाठी मी विचार केला की आता असा घास नाही खायचा.
आता जी मदत करायची ती भारतीय जनता पार्टीचं कमळाचं फूल घेऊनच करायची. आणि योगेश आणि सारिकांनी त्याची तयारी दाखवूनच ते मला भेटले आणि एका सुविद्य अशा नेत्याला, युवा नेत्याला आम्ही आमच्याकडे प्रवेश दिला आणि पूर्ण नगरपालिकेची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. इतका चांगले उमेदवार आहेत, आपल्याला अभिमान वाटेल मुख्यमंत्री महोदय. एकदम सगळ्यात लहान मला वाटतं राज्यामध्ये उमेदवार आहे आमची संध्या मेंढके. आमच्या ज्योतिताई घुमरे या डॉक्टर आहेत स्वतः. आमच्या गीता बाळराजे पवार ह्या पण एक सुविद्य अशा उमेदवार आहेत, बचत गटाची मोठी चळवळ काम करतात त्या. आणि आमचे रामचंद्र निर्मळ एक उद्योगपती आहेत, एक चांगल्या परिवारातील उमेदवार आम्ही दिलेले आहेत. इथे भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती आहे, या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादाला स्थान आहे पण गुंडागर्दीला स्थान नाही आहे. आणि म्हणून लोकांचे मताबरोबर मन जिंकण्याच्या प्रवृत्तीचे लोक आपण बरोबर घेतलेले आहेत. सुविद्य, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि स्वच्छ चेहरे आपण दिलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, हा बीड जिल्हा हा मुंडे साहेबांचा जिल्हा आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं बीजारोपण या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि मला त्यांनी एकच शिकवलं की पक्षाच्या हिताच्या निर्णयामध्ये स्वतःचं हित आडवं आलं नाही पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा पक्षाचा हिताचा निर्णय होता तो निर्णय आम्ही शिरसावंद्य केलेला आहे. अगदी मुंडे साहेबांचा जो मतदारसंघ आहे तो सुद्धा युतीमध्ये राष्ट्रवादीला आम्ही देण्यासाठी मागे पुढे पाहिलं नाही. 1.25 लाख मतांनी त्या निवडणुकीला आम्ही विजय मिळवून दिला. परंतु आज या बीड जिल्ह्याच्या राजकारणाकडे मी बघताना आपल्याला एवढंच सांगेन की मी कधी याला राजकीय रणांगण म्हणून बघत नाही. मी याला एक वसा म्हणून बघते, एक वारसा म्हणून बघते, मी एक असं अंगण म्हणून बघते ज्याच्यामध्ये पडणारा प्रत्येक फूल, प्रत्येक समुद्रातल्या शिंपलीतला जसा मोती असतो, एक एक जोडून मी एक माळ तयार करते आणि ही माळ भाजपच्या नेतृत्वाच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न करते. आपल्या कमळाची ही माळ आपल्या गळ्यामध्ये आम्ही घालत असताना त्या माळेचा धागा कसा सशक्त राहील, हा धागा कसा तुटणार नाही, हे परत विखुरलं जाणार नाही, ही जबाबदारी आता मी तुमच्याकडे सोपवत आहे. माझ्या बीड जिल्ह्याचा विकास करत असताना तुम्ही नेहमीच तुमची ओंजळ भरभरून आम्हाला दिलेला आहे. तुम्ही नेहमीच बीड जिल्ह्याच्या विकासासाठी पाठीशी राहिलात. तुम्ही होतात म्हणून मोदीजींनी दिलेला शब्द आम्ही खरा करू शकले. 50% तुम्ही उचलला भार म्हणून माझ्या बीड जिल्ह्यात रेल्वे होऊ शकली. माझ्या बीड जिल्ह्यात नितीनजी गडकरी यांनी एवढे नॅशनल हायवे दिले की बीड जिल्ह्याला पूर्ण नॅशनल हायवेची माळा झाली आहे. असा विकास आपण मी पालकमंत्री असताना या नगरपालिकेचा केला.
भरभरून निधी आपण नगरपालिकेला दिला, नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याला दिला, या भागाच्या विकासाला दिला. आज नगरपालिकेचे हे निवडून आलेले सर्व लोक मिळून आम्ही विकास करताना आपल्याकडे मोठ्या आशेने पाहत आहोत. मी पर्यावरण मंत्री म्हणून इथे शब्द दिला आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब की माझ्या या बिंदुसरा नदीचा पूर्ण विकास करून, नदीच्या बाजूचा तटाचा विकास करून एक सुंदर असं शहर करेन. हा माझा बीड जिल्हा बदनाम करण्याचं षडयंत्र आम्ही हाणून पाडलेलं आहे. बीड जिल्ह्यासाठी काळा कोट घालून मी बीड जिल्ह्याच्या मैदानात आलेली आहे आणि बीड जिल्ह्याची वकिली करते. हा बीड जिल्हा इथे शनीचं शक्तीपीठ आहे, राक्षस भुवन आहे, बीडमध्ये अर्ध शक्तीपीठ आहे. इथे दत्त साक्षात भोजनासाठी आमच्या पांचाळेश्वरला येतात. इथे वैद्यनाथ मंदिर आमचं ज्योतिर्लिंग आहे आणि आपला क्षीरसागरांना पावलेला गणपती, काय आपलं नाव, राजुरीचा गणपती आहे. अरे एवढं सगळं या बीड जिल्ह्याचं महात्म्य आहे. या बीड जिल्ह्याने प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे सारखे नेते, एवढे रत्न देशाला दिलेले आहेत. केशर काकू क्षीरसागर, विमलताई मुंदडा, रजनीताई पाटील, प्रीतमताई मुंडे, महिला खासदारांची रांग या बीड जिल्ह्याने लावलेली आहे. हा महिला धार्जिणी जिल्हा आहे, महिलेचा सन्मान करणारा जिल्हा आहे. आणि म्हणून माझ्या या जिल्ह्याकडे कोणीही वाकडी मान आणि वाकडे डोळे करून बघायची आजपर्यंत हिंमत केली नाही. पण राजकीय परिस्थितीमध्ये कुठेतरी माझ्या जिल्ह्याला एका विचित्र परिस्थितीला सामोरं जावं लागलं. आज माझ्या या जिल्ह्याचं भविष्य हे सर्व धर्म, सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन रंगवण्याचा आम्ही निश्चय केला आहे. लहान लहान मुलं जेव्हा चांगलं चित्र काढतात तर गुरु आणि शिक्षक त्याच्या पाठीवर थोपटत असतात, त्याला शाबासकी देत असतात. आम्ही हे विस्कटलेलं चित्र परत सुंदर केलेलं आहे, ही तुटलेली माळ परत आम्ही जोडलेली आहे आणि तुम्हाला अर्पण करत आहोत. तुम्ही गुरु म्हणून आमच्या पाठीवर अत्यंत शाबासकीची थाप माराल हा मला विश्वास आहे. आणि योगेश आणि सारिका यांचं स्वागत करून या बीडचा सर्वांगीण विकास करा. आमच्या माजलगाव, आमच्या धारूर, आमच्या गेवराईचा सर्वांगीण विकास आपण ऑलरेडी केलेला आहे. आम्हाला खूप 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 दिलेला आहे आणि म्हणूनच विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण विकास आम्हाला एका वेगळ्या पातळीचा, एका वेगळ्या उंचीचा करण्यासाठी आपण नेहमी आम्हाला मदत कराल. आपल्या ऐकण्यासाठी सगळे लोक उत्सुक आहेत. बीड जिल्हा नेहमीच देवेंद्रजी फडणवीसांचे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात. मुंडे साहेबांनी आपल्यावर प्रेम केलं, आपण आमच्यावर प्रेम केलं, आम्ही आपल्याला भरभरून साथ दिली. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून आपण आलेला आहात, पण पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला आलात, आतापर्यंत शासकीय कार्यक्रमाला आलात. त्यामुळे परत एकदा मनापासून हे स्वागत मी आपलं करते. आणि प्रत्येक राज्यात कमळ फुलत आहे. अगदी हरियाणामध्ये, युपीमध्ये, राजस्थानमध्ये, दिल्लीमध्ये, आता बिहारमध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे. त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमळ फुललेलं आहे. म्हणून आपण मुख्यमंत्री आहात आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये आता या सगळ्या नगरपालिकांमध्ये कमळ फुलणार आहे हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. फार परिश्रम घेतले आहे, हृदयापासून कामाला लागलेले आहे. आपल्या आशीर्वादाने या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्हाला विजय मिळेल आणि विकासासाठी आपण विकास पुरुष म्हणून आमच्या पाठीमागे उभे राहाल हा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे.
एखादा पदार्थ बनवायचा असेल तो गोड पदार्थ, मोठं भांडं आपण ठेवलं, कितीही दूध टाकलं, साखर टाकली, विलायची टाकली, केसर टाकलं, पण एक खडा मिठाचा टाकला तर सगळं ते खराब होऊन जातं. आणि तो मिठाचा खडा पडू नये हा आमचा प्रयत्न सदैव राहील. आपली सुरक्षितता आणि आपली क्षमता आमच्या पाठीशी उभी असेल तर विजय आणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या प्रिय प्राणप्रिय संघटनेच्या चरणी अर्पण करू, असंच या निमित्ताने मी अभिवचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.